आम्हाला साथ देणार आहे.
आम्हाला साथ देणार, आमच्या सोबत येते ती. तिथे तिथं मस्ती करते. गणपतीच्या, हा गणपतीचा पाठ.
डबल
करा करा लवकर काम करा. आता इथं फक्त ते झालर येते फटाफट फटाफट. शांत शांत बसलाय चिनू, त्याचा मूड ऑफ आहे. सो फायनली झालेलं आहे. घेतलेला आता टेम्पोमध्ये बसलाय गणपती. आता आम्ही घरी जातो.
तुम्ही बघू शकता बाबू.
आता सगळी फोटोशूट चालू आहे. आता आपण welcome back to my channel. माझं नाव विघ्नेश पाटवणकर आणि तुम्ही बघतायत Middle Class Diaries. आता हा व्लॉग डेकोरेशन असणार आहे गणपतीचा आणि माझा काका पण आहे माझ्यासोबत. आता आम्ही चाललो. बघा आमच्या गावचं वातावरण एकदम ठणठणीत आहे. आणि जातो काका का बोलतोयस? ही आमच्या वाडीतली कुत्री. होय,
आम्हाला साथ देणार आहे.
आम्हाला साथ देणार, आमच्या सोबत येते ती. तिथे तिथं मस्ती करते. आणि आता आम्ही जातोय. काका अजून काय बोलायचं माझ्या ब्लॉगमध्ये?
आपण ब्लॉगमध्ये काय नाही बोलायचं आहे. आपण उद्या बोलू.
जरा जोरात जोरात ऐकायला येत नाही.
ब्लॉगमध्ये काय नाही बोलायचं, आपण उद्या बोलू ब्लॉगमध्ये.
हो काय?
ओके.
आणि बघा आमचा निसर्ग,
अरे कहना क्या चाहते हो?
वातावरण, फुल क्लायमेट पण एकदम चांगलं आहे.
निसर्गरम्य वातावरण.
हा निसर्ग, हा निसर्ग, बरोबर बरोबर.
निसर्गरम्य वातावरण.
हो,
तुला स्मशान पण दाखवलं
आपला स्मशान कसं दाखवायला पाहिजे. राहू दे, ते घाबरतील माझे व्ह्यूज. सो आता आम्ही फटाफट जातो आणि आल्यावर तुम्हाला भेटतो.
390.
What? Bro, what are you talking about, man?
नाही, ह्याच्यातच या बॉटलामध्येच घेऊन यायचं आहे गोमूत्र. तो ते घेऊ आणि येऊ आणि भेटू आम्ही.
One eternity.
आम्ही गणपतीचा डेकोरेशनचं सामान चालू करतोय. आम्ही आता गणपती जे ठेवणार आहे त्यासाठी आता टेबल सेट करतो, म्हणजे बेड. गणपती 3 फुटाचा आहे, चिंतामणी आहे यावर्षी. आणि तुम्हाला बघेल आम्ही कसं डेकोरेशन करताय ते सगळं. आता हे सगळं सेट करून छत बांधून तोरणं लावून भेटू आपण. फायनली आमचं डेकोरेशन स्टार्ट. हा गणपतीचा बॅक साईडचा कपडा
पैसे मार.
वाईड अँगल मध्ये चिनू लॉक काढतोय.
काढ का तुम्ही काढ. नाही लागला तो स्टॅपलर.
फटाफट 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 होत आहे. और बाकीचे फ्रेम्स एकदा कंप्लीट झालं की तुम्हाला दाखवतो आमचा डेकोरेशन. काय बोलतोय चिनू?
बरोबर आहे.
ही कंटिन्यू आहेत, हे मागं टाकायला गणपतीच्या.
ही इथं मार.
हा गणपतीचा पाठ.
बापा, अशी कर.
आपा भाजी बनवतोय उद्यासाठी.
हा, कशी कर
आणि ही तुमचा विघ्नेश. फटाफट फटाफट सगळं काम करू.
लागले का तुम्ही?
हा आमचा पलंग पण फायनली सेट झालेला आहे, प्लाय बी टाकून सगळं.
इथं मार म्हणून.
अरे हा चिनू, हॅलो हॅलो हॅलो.
हो हो, जोश असायला पाहिजे गणपतीचा.
फिरव फिरव, शबाश.
मग काय
करा काम करा, आम्ही ब्लॉग काढतो, तुम्ही करा काम.
बापा, इकडे खीर आहे.
ते कार्ड पॅनल मून लाईट कलरचा तुम्ही बघा. तोरणं बिरणं लावलं की अजून सगळं झमखम हटेल ते. काय रे चिनो?
पप्पाला दाखव. मेन मिस्त्री आमची.
<laughs>
डबल लाग.
करा करा लवकर काम करा,
गप्पू
लवकर लवकर करा काम,
बाबा इथं
लवकर लवकर. फॅन बघ चिनो, नाही लावशील कांडा. आता डेकोरेशन ऑलमोस्ट, सो आमचं डेकोरेशन आता ऑलमोस्ट 50% कंप्लीट झालेलं आहे.
हातून मार.
छत बांधून झाली, फ्रेम झाला.
पप्पा इथं मारे.
आता फक्त साईडला ते बॅकग्राऊंड ते चांगल्यापैकी नीट करायला तर ते करतायत. आणि तुम्ही बघा पप्पा आणि चिनू चाललेत. आमचा फ्रेम कसा वाटतो तुम्ही सांगा ब्लॉगमध्ये, कमेंट करून सांगा कसा दिसतोय. इथून नाही दिसेल तर मला वाटतं की लेन्स थोडा अजून कमी करायला लागेल. 0.5 मध्ये ठेवतो. सॉरी होत नाही ते 0.5 मध्ये. 0.5ला जात नाही रे.
4Kला नाही जात 0.
4K 60 वर काढतो ना ब्लॉग.
मग त्याला नाही जात.
सो कसा वाटतंय हा हिरवा तो ग्रास आहे.
हे पप्पा जरा खाली
एकदा पूर्ण तोरण बिरण लावून झाले की तुम्हाला भेटेलच बघायला. आणि उद्या सकाळी जाऊ लवकर गणपती आणायला. ना चिनू?
इथं मारे.
चिनू लवकर जाऊया ना आणायला.
हा हो हो, जाऊया जाऊया. अरे हे तरी येऊ दे.
आता इथं फक्त ते झालर येतील फटाफट फटाफट, तोरणं सोडायचे आहेत, हे कंट्या लावायचे आहेत, हे वाले जे घेतलेत ते हे सगळे लावून. चिनू काय बोलतोय माझ्या ब्लॉग मध्ये?
काय ना आता डायरेक्ट गणपती डायरेक्ट नंतर भेटूया.
काय गणपती?
आता जरा डेकोरेशन करतोय, तो तुम्हाला नंतर भेटतो मी.
आता डेकोरेशन चालू आहे, डेकोरेशन झाले की भेटू. आमचे आप्पा, वामन आप्पा, बघा केवढा सामान आहे डेकोरेशनचा.
पप्पा वरती काय होतंय?
हॉलेजन इथं लावला, लाईट इथं, ट्यूबलाईट इथं लावली. काय लागला?
दाखवू नको सापू.
साफसफाई चालू आहे आता. कसं वाटतं सांगा तुम्ही कपडा. ग्रास आहे तो, ग्रास इफेक्ट. हा मून लाईट वाला आहे, वरती पण सेम. इथं ह्याला कुठला कलर? नेव्ही ब्लू आहे ना चिन्हा?
हो
हा नेव्ही ब्लू कलरचा.
ते झालं मारणार ना पप्पा तिकडे तसं.
सो आता फटाफट फटाफट करू का आता ब्लॉग होतो इथं. स्टँड आणायला विसरलो नाही तर स्टँड लावून तुम्हाला टाइम स्लॅब दाखवला असता.
इथे ते हे हे मार काय बोलतात त्याला.
अरे हे काय आमचं फायनल डेकोरेशन झालेलं आहे फुल.
थांब.
आताचे वाजले बघा किती, 2:08. ह्याच्या घड्यामध्ये दिसत नसेल, 2:08. आता 4:30.
हवी ते मार दोन पेकस.
हा तिथं आता हे लावून टाकू, लाईट लावून टाकू. आणि आमचं झाला फायनल डेकोरेशन. आता एक स्पॉटलाईट लावायची आहे आणि उद्या गणपती येईल. आणि ह्याचा तोंड असा वाकडा झाला ओरडला म्हणून. शांत शांत बसलाय चिनू.
काय फायनल आमचं डेकोरेशन झाला पूर्ण complete. This is the final look. उद्या गणपती आल्यानंतर फायनल लुक तर झालेलाच आहे, फक्त आता गणपतीचं आगमन करायचं राहिला. काय चिन्ह बरोबर ना? त्याचा मूड ऑफ आहे. सो फायनली झालेलं आहे. आता वाजले किती? 2:30 वाजले ना चिनू? परफेक्ट 2:30 वाजले. 8 वाजता चालू केलेला, तर आतापर्यंत झाला फायनल. सो अभी डायरेक्ट कल मिलते हैं. रील पण शूट करायचं.
One eternity later.
Ganpati आणायला माझ्यासोबत पप्पा आणि चिनूच आहे. आणि आता माझा आवाज वाटतं क्लिअर येईल नाही because आता गाडीवरती आहे म्हणून. आज बघा चिनू आहे आमचा. चिनू माझा. आम्ही जस्ट निघालो घरातून गणपती बाप्पाला आणायला. आज बघा आमचा मोठा आहे गणपती पण आमचा आहे मोठा चांगला, तुम्हाला दिसेलच. आणि आता निघालो, आता गाडीमध्ये आहे.
वातावरण बघा आमच्या इकडचा.
आणि इथं वातावरण बघा, तुम्हाला हा बघितलाच असाल तुम्ही. चिनू पण आहे सोबत आमच्या. सो आता आम्ही पोहोचल्यावर भेटू. घेतलेला आता टेम्पो मध्ये बसलाय गणपती. आता आम्ही घरी जातो.
तुम्ही बघू शकतात, ही आमची मूर्ती आहे.
हा, कसा वाटते कमेंट do comment करा. चल चिनू.
तर काय आता आम्ही निघालो इथून गणपती घेऊन. आता किती आम्हाला अजून 15-20 मिनिटं लागतील पोहोचायला. हे बघा आमचा रस्ता, तुम्ही बघू शकता. आता निघालोय मग. आमचं कोकण वातावरण बघा, तुम्ही बघू शकता.
5 minutes later.
Finally बसलेला गणपती
तुझा फोटो तिथं तुझा फोटो एका एकाचा काढायचा ना.
आमच्या मंडपात. कमेंट करा कसा वाटतं आमचा गणपती घरचा.
अरे असा इकडे असा बस बस.
हे आमचे सगळे काका आहेत. हा चिनू, हे काकांचे पोरं.
असं उभं. तुम्ही दोघा दोघा तुम्ही दोघं.
सो आता सगळी फोटो.
थांबा बाबू, 2 मिनिटं थांबा.
तो हा व्लॉग इथंच एंड करतो आम्ही.
जय हिंद, जय महाराष्ट्र, Jai Shivaji, जय शिवाजी.
जय हिंद, जय Maharashtra. Like, share and subscribe करा.